वरच्या आलीच्या मावशी लाग मार.
असं म्हणते. अगं ए वरच्या आळीतली मावशी वरती गेली वाटतं. इकडे बसले काय हो? अगं ए वरच्या आळीतली मावशी कुठे गेली? अगं ए मावशी, अगं ये आले. असं काय करते?
अगं मावशी, तू आलीस आणि एवढी छोटी मावशी,
आतापासून हीच मावशी.
आणि ते कसे?
ऐक तर, मी शाळेतला छोटा पोर, पाटी पेन्सिल हाय थोर, पण आजच्या पिढीसारखा नाही, माझा हाय नमनावरच जोर. आजकालची पोरं भारी मोबाईलवर गेम खेळतात सारी, पण मी काय करतो माहिती आहे का? आवडीने साडी नेसतो वारी. म्हणतात पोर आहेस लाज नाही, मी म्हणतो हीच माझी शान आहे. नमन कलेतली मावशी बनतो, लोककलेची हीच ओळख आहे. पुढच्या पिढीत ही कला राहील म्हणून मी आजच उचलली जबाबदारी. लहान आहे पण मावशी बनून वाचवतोय कोकणची संस्कृती सारी, वाचवतोय कोकणची संस्कृती सारी.
अगं मावशी, खूप छान बोलीस हा, पण तुला या वाटीची माहित आहे का?
तिथं खालच्या आली खालच्या आलीतली मावशी देईल.
अगं पण ती कुठे आहे?
मी जाते आणि तिला पाठवते.
ठीक आहे, बोलो मग.
अगं ये चंद्रा, घे ग मावशी हाक मारून.
अगं ए मावशी.
अगं बाई, निघालात का तुम्ही? थांबा, आले. हा, आले आले आले.
लई दिसान हाक आली चपुरली मनाची, लई दिसान हाक आली चपुरली मनाची. काग हाक मारिला पोरीनो, आली मावशी मी लाडाची. काग हाक मारिला पोरीनो, आली मावशी मी लाडाची. लई दिसाने हाक आली इच्छा पुरली मनाची, लई दिसाने हाक आली इच्छा पुरली मनाची. काग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. काग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. मावशी लाडाची नेसुनी साडी ही मानाची, मावशी लाडाची नेसुनी साडी ही मानाची. भल पहाटीच्या वेलीला गेली गोरस ती कळण्याला, निरोप माघारी आला, पोरी आहेत गे जोडीला, पोरी आहेत ग जोडीला, पोरी आहेत ग जोडीला. भल पहाटीच्या वेलीला गेली गोरस ती कळण्याला, निरोप माघारी आला, पोरी आहेत गे जोडीला, पोरी आहेत ग जोडीला.
आहेत ग जोडीला. नाही नाही आली आली आरोली माझ्याच नावाची. नाही नाही आली आली आरोली माझ्याच नावाची. गाग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. गाग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. मावशी ही लाडाची, नेसुनी साडी ही मानाची. मावशी ही लाडाची, नेसुनी साडी ही मानाची. लई दिसाने हाक आली इच्छा पुरली मनाची. लई दिसाने हाक आली इच्छा पुरली मनाची. गाग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. गाग हाक मारिला पोरीन आली मावशी मी लाडाची. मावशी ही लाडाची, नेसुनी साडी ही मानाची. मावशी ही लाडाची, नेसुनी साडी ही मानाची.